दंडवत प्रणाम मायबाप हो, उठा हो, तीन वाजले हो. देवानं सांगितलं ना, हा सारस्वत काळ देवता हृदयाशी आहे. उठा हो, गीता वाचाव, परमेश्वराचं चिंतन करावं. मला सांगा मायबाप हो, परमेश्वरानं तुम्हाला मायेच्या बंधनातून काढून प्रपंचात आणलं. इथं आईच्या पोटात तुमचं कोण रक्षण केलं सांगा हो. तुमचा तुम्ही आईच्या पोटाच्या बाहेर आले, तुमचा जन्म झाला, तर तुमच्या आईच्या स्तनामध्ये दूध तुमच्यासाठी कोणी निर्माण केलं हो? आणि दूध आटल्यानंतर तुम्हा तुम्हाला सुंदर असे दात कोणी दिले हो? माय बाप हो, तुम्ही एखाद्या डेंटिस्टकडे जा, जर एक दात काढायचा असला, एक दात नीट करायचा असला तर पाच हजार रुपये घेते ते डॉक्टर. आमच्या देवानं एक पैसा तरी तुमच्याकडून घेतला का हो? तरी बी परमेश्वराचं चिंतन करत नाही तुम्ही, परमेश्वरावर विश्वास नाही ठेवत. कुत्र्यावर विश्वास आहे तुमचा, तुमचा बैलावर विश्वास आहे, पण परमेश्वरावर विश्वास नाही. कसे कृतज्ञ आहेत आपण हो माय बाप हो. आणि मग मला सांगा, दातं दिले, दातं दिल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे तांदूळाचे प्रकार कोणी निर्माण करून दिले हो? कोणी दिले? कोणा आपल्याला तुम्हाला हा मनुष्य देह दिला, तुम्हाला कर्मभूमीत देह द्या देह दिला, तुम्हाला युक्त देह दिला, अजून काय द्यायचं? युक्त देह दिला. आणि तुम्हाला आज का कलियुगामध्ये कोणत्या प्रकारची कमी आहे सांगा बरं? एका एका महिलेजवळ पाच पाचशे साड्या आहेत, एका एका माणसाजवळ कितीतरी कपडे आहेत, आणि खायला कमी नाही. तर इतकं सगळं असून देखील तुम्ही परमेश्वराचं चिंतन करत नाहीत, तर याला काय म्हणावं? माय बापो, हा जन्म जर निघून गेला ना तर आपल्याला अनंत दुःख भोगावं लागतील, याची आठवण ठेवा आणि आठवण ठेवून परमेश्वराचं चिंतन करा, अशी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.